नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण जो मी आता परवा जे विषय घेतलेला आहे की आपण परदेशात जाऊन नोकऱ्या कराव्या. <clears throat> कारण आज आता इथे रिझर्वेशनमुळे जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये मराठा आरक्षण वगैरे ते मिळणार नाही मिळणार हा त्यांचा प्रश्न आहे किंवा शासनाचा प्रश्न आहे. पण याच्यामुळे फुकट आपण टार्गेट होतो आहे, आपली हे कमी होती आहे, विद्वत्ता आपली विद्वत्ता असून आपल्याला काय म्हणतात, आपली किंमत कमी होती आहे. तर याच्यामध्ये माझ्या दृष्टीने परदेशी जाणं हा उपाय आहे आणि ज्याला इथे राहून काही करता येत असेल तर त्याला he is always welcome. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे आपण आता पहिल्यांदा विषय घेतला परदेशी जायला पाहिजे, इथे राहून काय करता येते त्याच्यावरही आपण बोललेलो आहे. त्याच्यानंतर परदेशी राहण्याला काय खर्च येतो ह्याच्यावरच मी तुमच्याशी बोललेलो आहे. आज परदेशी आपण कुठे कुठे जायला पाहिजे, तसं मी आता एक मोठा ढोबळ हे घेतो आहे, मग त्याच्यानंतर आपण प्रत्येक देशावर सुद्धा जायचा प्रयत्न करूयात. आज सगळ्यात जास्ती म्हणजे लोकं जातात अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, आणि इथे जायला खर्च पण खूप आहे, इथे जायला कॉम्पिटिशन पण खूप आहे. त्यामुळे तिथे जाण्यापेक्षा आज युरोपसारखा देश आहे, डॉलरपेक्षा त्याची करन्सी चांगली आहे, म्हणजे युरोची किंमत डॉलरपेक्षा जास्ती आहे, तिथे गरज जास्ती आहे लोकांची, आणि तिथे आपल्याला कामं मिळू शकत आहेत. आता ह्या याच्यामध्ये युरोपमध्ये जाण्याचे फायदे आणि तोटे किंवा काय म्हणजे युरोपमध्ये जाऊन काय करता येऊ शकतं, युरोपमध्ये जाऊन सगळ्या प्रकारच्या नोकऱ्या करता येऊ शकतात, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी फक्त भाषेची अडचण आहे आणि भाषेची अडचण जी आहे त्या भाषेच्या अडचणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की एखादी भाषा शिकली म्हणजे आता जर्मन शिकलं तर साधारणतः 9 जर्मन राष्ट्रांमध्ये नोकऱ्या मिळू शकतात आणि त्या 9 जर्मन राष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या तर म्हणजे तुमचं शिक्षण कसं आहे त्याप्रमाणे तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात. फक्त तुम्हाला जर्मन येणं हे फार महत्त्वाचं आहे. तसंच स्पेनमध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात, स्पेनिश भाषा येत असेल तर. फ्रान्सची बोलीभाषा, फ्रान्समध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात, फ्रेंच येऊ शकतं किंवा फ्रेंच जिथे बोललं जातं तिथे तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळीकडे तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात. आणि आज झालं काय, आपल्याला नोकऱ्यांना मिळायला प्राधान्य काय हे मी तुम्हाला सांगतो. आज कोविडनंतर खूप मोठा फरक पडलेला आहे जगामध्ये आणि कोविडमध्ये जगातला जो फरक पडलेला आहे तो म्हणजे असा आहे की चायनावर लोकांचा विश्वास खूप कमी झालेला आहे आणि चायनावर लोकांचा विश्वास कमी झाल्या कारणामुळे चायनीज गुड्स आणणं किंवा चायनीज लोकंसुद्धा जे सेटल होतात त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदललेला आहे. तसंच आत्ता हे जे इस्रायल आणि हमासचं युद्ध चालू आहे, त्या इस्रायल आणि हमासच्या युद्धाच्या याच्यामध्ये ज्या काय म्हणतात त्याला पॅलेस्टिनी लोकांनी किंवा ज्या मुसलमान लोकांनी जो युरोपमध्ये हैदोस घातलेला आहे, तर त्या हैदोसाच्या विरुद्ध लोक त्या मुसलमानांना कंटाळलेली आहेत. त्यामुळे आपल्या हिंदूंना प्राधान्य आहे. आणि हिंदू तसे आपण चांगली लोकं आहोत की यांच्यासारखा कुठे हैदोस नाही किंवा तिथे गेल्यावर आपलं राष्ट्र घोषित करणं किंवा जसं आज लंडनमध्ये त्यांनी सांगितलं बकिंगहॅम पॅलेसमध्ये एक मशीद बांधायची आम्हाला वगैरे, तर असलं काही आपण काही करत नाही किंवा आपण तिथे आपलं राज्य एस्टॅब्लिश करत नाहीत. त्यामुळे तसा आपल्याकडनं त्यांना काही धोका नाही आणि तसं आपण सुशिक्षित आहोत. आज सिरियामधनं आणखीन इराकमधनं जे मुसलमान पळाले आणि ज्या युरोपियन देशांनी त्यांना थारा दिलेला आहे, म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या सगळ्या युरोपियन देशांना आज त्या मुसलमानांमुळे खूप भोगावं लागतं आहे, खूप सोसावं लागतं आहे. त्यांच्या अस्तित्वाला म्हणजे काही ठिकाणी तर इवन त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आलेला आहे. स्वीडनमध्ये घ्या, जर्मनमध्ये घ्या, इंग्लंडमध्ये घ्या. पोलंड एकमेव राष्ट्र असं आहे की पोलंडनी युक्रेनचे शरणार्थी घेतले पण इराक किंवा सिरियाचे शरणार्थी घेतले नाहीत. हे पोलंड एकमेव शहाणं राष्ट्र आहे. बाकी सगळीकडे हा प्रॉब्लेम आहे. पण आपले हिंदू लोक हे सगळीकडे आहेत. विशेष म्हणून आपण जे कमी पडतो ते आपण मराठी ब्राह्मण लोक खूप कमी पडतो परदेशी जाण्यामध्ये, पण आपली लोकं पण तिथे आहेत. तर आपली लोकं तिथे आपल्याला मदत करू शकतात. आपण त्यांच्यापर्यंत पोचत आहोत, त्यांच्यासाठी आपण ते प्रयत्न करत आहोत. आणखीन तुम्ही काही थोडे पैसे खर्च करून तुम्ही एखादी लँग्वेज शिकली, तीसुद्धा आम्ही ऑनलाईन शिकवण्याचा प्रयत्न करू, ऑनलाईन शिकवण्याची आमची काय म्हणतात त्याला प्रयत्न चालू आहेत. तर हे वेगळे वेगळे लँग्वेजेस शिकून तुम्ही तिथे परदेशी नोकरीला जा. जितकं तुम्हाला स्वस्तात किंवा हे करता येईल आपण त्याचा प्रयत्न करू. पण स्वस्ताच्या मागे लागून क्वालिटी पाहिजे असेल तर दोन पैसे खर्च करावे लागतात आणि परदेशी जायचं असेल तर तुम्हाला काही लाख खर्च करायची गरज नाही. तुम्हाला तुमचं डोकं, तुमचे आम्ही आमचं मार्गदर्शन आणखीन चांगलं हे बघून तुम्हाला नोकरी मिळू शकते. म्हणजे अगदी 10वी 12वी झालेला माणूससुद्धा असेल तर त्याला ह्या युरोपियन राष्ट्रामध्ये नोकरी करावी लागते, नोकरी मिळू शकते. तिथे आपली लोकं पण आहेत. आता सगळ्याच सुखसोयी तिथे आहेतच, पण काही त्याचे प्रोज अँड कॉन्स जसं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, म्हणजे आपल्या काय म्हणतात त्याला, ह्याचं फुल असतं, गुलाबाच्या फुलाला काटे पण असतात, तसा प्रकार आहे तो.
तर तिथे जाऊन तुम्ही राहिलात, एस्टॅब्लिश झालात तर उत्तम. मी तर म्हणतो तुम्ही तिथे जा, नोकरी करा, तिथे एस्टॅब्लिश व्हा, तिथे धंदे सुरू करा, बिझनेस सुरू करा. इंडियातनं गोष्टी तिथून, कारण आज युरोपमध्ये बऱ्याच गोष्टी इम्पोर्ट केल्या जातात. भारतातनं आपल्या तिथे इम्पोर्ट करा, तिथे तुम्ही धंदे करा आणि तिथे मोठे व्हा. हे वसुधैव कुटुंबकम मानणारी आपण लोकं आहोत. त्यामुळे आज युरोपमध्ये आपल्याला खूप काय म्हणतात त्याला डिमांड आहे. युरोपमध्ये प्रयत्न करा. मी तुम्हाला पुढच्या सगळ्या व्हिडिओंमध्ये युरोपचे वेगळे वेगळे देश घेऊन तिथे मी तुम्हाला सांगेल की कसं जाता येईल आणि तिथे तुम्हाला कसं एस्टॅब्लिश होता येईल याचा मी तुम्हाला सांगण्याचा सगळा प्रयत्न करू. आणि तसंच एक म्हणजे तुम्हाला तिथे जायचं असेल तर तुम्ही जसं ह्याच्यावर काय म्हणतात त्याला कमेंटमध्ये तुम्ही टाकलं तर त्याबद्दलही तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. पण आपल्याला वरती यायचं असेल तर आपल्याकडे अर्थार्जन असणं गरजेचं आहे आणि अर्थार्जन असलं तर आज आपल्याला इथे कॉम्पिटिशनमध्ये आपण मागे पडतो आहोत, तर आपल्याला परदेशी जायला पाहिजे. तिथे जाऊन आपण इथे परत सगळे एस्टॅब्लिशमेंट करू शकतो, असं काही नाही आहे. त्यामुळे आज एवढंच माझं परत प्रांजळ सांगणं आहे की आपण युरोपला जाऊयात. आपण पुढच्या व्हिडिओंमध्ये युरोपचे एक एक देश घेऊ आणि तिथे काय काय प्रकारचं तुम्हाला काय नोकऱ्या अवेलेबल आहेत याचा आपण हे करू आणि कसं जाता येईल, काय करता येईल हेही आपण त्याच्यासाठी काय लागतं हे पण आपण सांगू. धन्यवाद.